दादरमधील कबूतरखाना न्यायालयाने बंद ठेवण्याच्या आदेशानंतर त्या आदेशाचं समर्थन करण्याकरिता दादरमधील अनेक तरुण पिढी, युवा कार्यकर्ते पुढे येऊन त्यांनीसुद्धा या निर्णयाला समर्थन दर्शवले. हे समर्थन दर्शवत असताना त्या ठिकाणी त्या लोकांनी एक आंदोलन केले. त्या आंदोलनामार्फत पोलिसांनी त्यांना त्या ठिकाणाहून नेण्याकरिता किंवा हे आंदोलन करू नये याकरिता त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला.
आता आमच्या मराठी माणसाचा किंवा इथं स्थानिक रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न आहे आणि हा कोर्टाने दिलेला निर्णय आहे. हा कोणत्या पक्षाने किंवा मराठी माणसाने एखाद्या समाजाचा निर्णय नाही आहे. उचला शस्त्र ना, तुम्हाला एवढे शस्त्र उचलायचे आहेत, मग तुम्ही आजवर आर्मी आणि याच्यामध्ये का नाही गेला? साहेब, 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 मी काय बोलत नाहीये. बोला, बोला ना, बोला, बोला. अहो, बोला.
कसं एका व्यक्तीने बाईट दिल्याबद्दल त्याला इथं पोलीस लगेच उचलून घेऊन जात आहेत.
आरामात, आरामात. पोलिसांची ही झालेलीच आहे, नेहमीची सवय झालेली आहे, कारण कायद्याचे रक्षण करणाऱ्यांना हे लोक आत घेणार. साहेब, काय झालं ते तर सांगा आधी साहेब. आम्ही कोणता तुमच्या हस्तक्षेप करत आहोत का? नाही ना. आमची एवढीच मागणी आहे, वनताराने इकडे यावं, सर्व कबुतरांना घेऊन जावं. हा आरोग्याचा प्रश्न आहे, हा मराठी माणसाचा किंवा कोणत्या जाती धर्माचा प्रश्न नाहीये. जर कोर्टाने तर नियम दिलेले आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट का नाही जैन धर्मावर लावलं जातं?